माणुसकीची ओल काळजातले बोल, ही माणुसकीची ओल.
कोल्हापुरात येणारा एकही जण भुकेला राहू नये यासाठी कोल्हापूरमधील उत्तरेश्वर पेठ येथील नागरिकांनी एकत्र येत कोल्हापूर थाळीच्या माध्यमातून पाच रुपयांमध्ये पोटभर रुचकर जेवण हा उपक्रम मागील दोन वर्षांपासून सुरू केला आहे. छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय चौकात फक्त पाच रुपयांमध्ये लोकांना पोटभर जेवण देण्याचं काम येथील लोक करत आहेत. जवळपास तीनशे लोकांना हे जेवण दिलं जातं. कोल्हापूर थाळी हा उपक्रम मागील दोन वर्षांपासून सुरू आहे. या थाळीमध्ये दोन पोळ्या, भाजी, आमटी, भात आणि जिलेबी अशा पदार्थांचा समावेश असतो. विशेष म्हणजे बुधवारी आणि रविवारी मांसाहार देखील पुरवला जातो.
कोरोनाचा काळ जसा चालू झाला तसा अनेक लोकांचे एक टायमाची जेवणाची व्यवस्था होत नव्हती. अशा वेळेला आपण कोरोनाच्या काळामध्ये गेली दोन वर्ष झालं पाच रुपयेमध्ये दोन चपाती, भाजी, आमटी, भात, आठवड्यातनं दोन वेळा मांसाहारी जेवण देण्याचा उपक्रम चालू केला. कोल्हापूरवासियांच्या कर्तृत्व, दातृत्व या भूमिकेतून, मदतीतून हा संकल्प आपण चालू केला आणि एक वेळचं पोटभर जेवण देण्याचं काम कोल्हापूर थाळी नानबान फाउंडेशन अमेरिका यांच्या सौजन्यानं आपण सी पी आर चौकामध्ये चालू केलं. या चालू करण्याचा पाठीमागचा एकच उद्देश होता की सदरचं काम आपण करताना गरजू, भुकेलेला अशा लोकांच्यासाठी याचा लाभ मिळावा आणि सी पी आरमध्ये येणाऱ्या लोकांना त्याचा लाभ व्हावा, त्याचे नातेवाईक आहेत त्यांना लाभ व्हावा म्हणून आपण हा उपक्रम चालू केला.
गरजवंतांना जेवण देण्यासाठी काही दानशूर लोक विविध कार्यक्रमांनिमित्त देखील या ठिकाणी जेवण देत असतात. कोणत्याही योजनेच्या निधीशिवाय हा उपक्रम सुरू आहे. दरम्यान पाच रुपयांमध्ये पोटभर जेवण देणाऱ्या कोल्हापूर थाळीची सध्या सर्वत्र चर्चा होत आहे.